पैलवान, छोट्या पैलवानांनी कुस्त्या खेळण्यासाठी यायचं समोर. त्यांचं मंडळी कोण आहेत? बाकीचे सारखं बाकीच्या लोकांचा दृष्ट या ठिकाणी अडचण. हा हा 100 रुपयाची कुस्ती आहे बघा. ही समोरची कुस्ती, कपडे पैलवान कपडे काढा, त्याला 100 रुपयाची कुस्ती. कुस्ती झाली पुस्तक 100 रुपये, 100 रुपये इनाम या कुस्तीसाठी. या कुस्तीसाठी 100 रुपये इनाम. गोटू महाजन यांच्या हातातला पैलवान 100 रुपये, 100 रुपये या ठिकाणी. अरे ए पैलवान, त्यांचं मंडळी थोडं बाजूला सारखा, कुस्ती लोकांना दिसत नाही पाठीमागच्या. हा गोटू महाजन यांच्या हातातला पैलवान 100 रुपये, 100 रुपये ना? हा 100 रुपये, 100 रुपये. गोटू महाजन यांच्या हातातला पैलवान 100 रुपये. जोड शिंजोड, शिंजोड. हा कुस्ती लावायची समोरची समोर. हा नितीन महाजन यांच्या हातात पैलवान जे आहेत ना, 100 रुपयाची कुस्ती, 100 रुपयाची कुस्ती होती. हा झाली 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 झाली. 50-50 रुपये. त्याच्यानंतर तो पैलवान, हा कुस्ती खेळणारे पैलवान, हा
एक एक घ्या अशी, एक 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 एक.
पैलवान
मग आता काय?
मनाजी. हा मनाजी किती? 50 रुपये का? मनाजी हातातलं पैलवान 50 रुपये,
100 रुपये दिले तुला.
50 रुपये. हे बघा डफडेवाले थोडं फिरत राहा, फिरत राहा. आणि यांची कुस्ती किती रुपयाची? हो सांगा ना किती? 100 रुपयाची, 100 रुपयाची कुस्ती आहे. हा 100, 100 तुमचे 100 रुपये. त्यांचं काय नाव आहे ते? हा त्यांचं नाव काय? हा संजय त्यांचे 100 रुपये, 100 आणि 100 200. आणि ब्रह्मदेव महाजन यांनी लावलेली कुस्ती 100 रुपयाची. हा मनाजी किती? 100 रुपये. हा चालेल, ओके. हा झाली झाली. हा ज्या कुस्त्या झाल्या त्या पहिल्यांदा पटकन पैसे घेऊन जायचे, गर्दी करायची नाही, गर्दी नाही करायची. हा राजू महाजन यांच्या हातातला पैलवान किती रुपये? हा लाव, किती रुपयाची कुस्ती? किती किती?
200. आता लवकर. हा, किती? चला, फिरा. 100 रुपये. हा, मनाजी पालवे यांच्या हातातला पैलवान 100 100. झाले का? हे पैलवान येत नाही, दोन त्यांच्या पैसे. हा, नावसाठी कोणाची? विठ्ठल भाऊ महाजन यांची 500 रुपयाची नावसाठी कुस्ती. गोटू महाजन यांच्याकडचा पैलवान. ज्या पैलवानाला त्यांच्याबरोबर कुस्ती खेळायची त्याने मैदानात यायचं. 500 रुपये नावसाठी. विठ्ठल तुकाराम महाजन, विठ्ठल तुकाराम महाजन यांची नावसाठी 500 रुपयाची कुस्ती आणि गोटू महाजन यांच्या हातातला पैलवान आहे, त्याच्याबरोबर खेळण्यासाठी समोर 500 रुपयासाठी कुस्ती नावसाची. लागली का? हा, लागली का? हा, समोरची झाली कुस्ती, कुस्ती झाली ती. बाकीच्या पैलवानांनी गर्दी करा. पंचाशे कपडे काढू नका पैलवानांनी. ज्यांची कुस्ती लागली त्यांनी मध्ये यायचं फक्त. चला चला, यांची कुस्ती. हा, 200 रुपये. नितीन महाजन यांच्या हातातला पैलवान 200 रुपये. रमेशजी नरवडे यांचे चिरंजीव राजवर्धन नरवडे यांची कुस्ती 200 रुपयाची. रमेश नरवडे सर यांचे चिरंजीव राजवर्धन नरवडे यांची नितीन महाजन यांच्या हातातला पैलवान, आष्टीच्या तालमीतील पैलवान 200 रुपये कुस्ती. त्याच्यानंतर मनाजी पालवे यांच्या हातातला, हा, आज 100 रुपयाची कुस्ती. हा हा, 100 100 रुपये द्या. हा हा हा, द्या. हा, 100 रुपये. हा, द्या त्याला. हा, मनाजी पालवे यांच्या हातातला पैलवान 100 रुपये. मनाजी 100 रुपये. हा हा, त्याचे किती? थांबा, काय म्हणलो? ए, ऐका थांबा एक मिनिट. काय? विठ्ठल लक्ष्मण महाजन, विठ्ठल तुकाराम महाजन यांची 500 रुपयाची. आता त्याच्याबरोबर तर पहिलवान कुठे दुसरा? आणि लावा नवशे पैसे आले का ते? 500 रुपये आले का? हा, चला, नवशेच्या कुस्तीचे 500 रुपये. चालू असलेली नवशाची कुस्ती.
पैलवानांना विनंती आहे, कमीत कमी कपडे काढून या. पैलवानांना विनंती आहे, कुस्ती खेळण्यासाठी शक्यतो कपडे काढलेले चांगले. बिगर मनाजी, बिगर कपडे काढता कोणाला पैलवानाला हा. कुस्ती खेळण्यासाठी पैलवानांनी 200 रुपये, 200, 200. मनाजी हात चालू त्यांच्या हातातला पैलवान एक 200 रुपये, 200 रुपये कुस्ती. मनाजी पाली यांच्या तर्फे पैलवान. इथले पंचमंडळीच्या समोरचे जे पैलवान आहेत त्यांनी थोडी गर्दी कमी करा. गर्दी कमी करा, थोडी गर्दी कमी. हा. छोट्या पैलवानांनी गर्दी कमी करा. थोडं पंचमंडळी लावलेली कुस्ती आपण पैलवानांना घेऊन यायचो. पंच आहेत ना, तर पंचांना विनंती, आपण पैलवानांना कुस्ती लावलेली घ्यायची. गोटू महाजन यांच्या हातातला पैलवान 300 रुपये. हा, 300 रुपये.